जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. पृथ्वीतलावरील सर्व हिरकण्यांना माझा सल्यूट. आज हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपला विषय आहे चर्चेसाठी संस्कार. आता संस्कार हा खूप व्यापक शब्द आहे, याचा अर्थही व्यापक आहे, जो बोलेल तेवढा थोडाच आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत खरं बोलणं. लहानपणी बघा, मुलांची सुरुवात खोटं बोलायला सुरुवात होते. आणि खोटं का बोलतात मुलं, तर त्यांना भीती वाटते. भीती हा मूळ पाया आहे खोटं बोलण्याचा. खरं बोलण्याची सवय त्यांना लहानपणापासून जर आपण लावली तर पहिलं काय होईल, तर त्यांची भीती जाईल आणि भीती गेली तर ते खोटं बोलणार नाहीत. पण जर त्यांची भीती तशीच ठेवली आपण, त्यांना धमकावत बसलो, त्यांना मारत बसलो, त्यांचा अपमान करत बसलो, तर काय होईल, त्यांच्या मनातली भीती जाणार नाही आणि भीती गेली नाही तर ते कधीच खरं बोलणार नाही. आता छोट्या छोट्या गोष्टींपासून खरं तर त्यांची सुरुवात होत असते घरामध्ये आणि शाळेमध्ये. इथून त्यांची प्राथमिक सुरुवात होते खोटं बोलायला. छोट्या छोट्या गोष्टींना ते खोटं बोलतात. आता उदाहरणार्थ बघूयात शाळेमध्ये. आता शाळेमध्ये काय होते, टीचरची भीती असते, काही गणित सोडवलं नाही किंवा काही कुठला इंग्लिशचं काही सो ग्रामर सोडवलं नाही, कुठलंही काही सोडवलं नसेल आणि वही जर कंप्लीट नसेल तर मग टीचर पनिशमेंट करते. मग ही पनिशमेंट त्यांना नको असते. मग काय करतात, ज्या मुलाची वही कंप्लीट आहे, ज्या जो मुलगा हुशार आहे त्याची कॉपी, त्याची वही काय करतात ते गुपचूप चोरून आपल्याकडे घेतात आणि मग घरी येऊन कंप्लीट करतात. आणि मग घरी येऊन कंप्लीट करतात, दुसऱ्या दिवशी ते देतात, पकडले जातात. मग कुठल्याही कारणाने मग त्या ज्याची कॉपी चोरलेली आहे तो मुलगा भांडायला सुरुवात करतो किंवा टीचरकडे कंप्लेंट करतो. आणि मग त्या ठिकाणी मग काय होतं, तो खोटं बोलायला लागतो, चुकून राहिली किंवा कुणीतरी घातली माझ्या दप्तरामध्ये, मलाच माहिती नाही, मी घेतलीच नाही. मग असं तिथून खोटं बोलायला सुरुवात होते. मग त्या ठिकाणी पनिशमेंट केली जाते, रागवलं जातं, त्याला मारहाण केली जाते किंवा धमकावलं जातं. मग त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये भीती घर करते आणि मग ती भीती त्याला वारंवार खोटं बोलायला भाग पाडत असते. पण त्याच ठिकाणी जर त्याला समजावून सांगितलं की ही गोष्ट परत करू नको, तुला जर नव्हतं लिहायचं किंवा तुला येत नव्हतं तर तू विचारायचं होतंस, तुला पनिशमेंट केली नसती, तुला अजून दोन दिवस वाढवून दिले असते कॉपी कंप्लीट करायला, पण असं चोरी करायची नाही, कोणाच्या दप्तरातनं काढून घ्यायची नाही वस्तू, हे जर त्याला व्यवस्थितरित्या समजावून सांगितलं तर मग तो चूक करत नाही. आणि मग चूक करत नाही म्हटल्यावर ते खोटं बोलत नाही. पण त्या ठिकाणी जर त्याला तसं मारहाण केली किंवा पनिशमेंट केली तर मग जास्त चान्सेस असतात की तो खोटंच बोलत राहणार. घरी पण तसं एखादी वस्तू कपाटातनं घेतली गपचूप, घड्याळ घेतलं आणि हरवून दिलं, मग घरचे विचारतात तू घेतलं होतं, काय केलं, नाही मी घेतलंच नव्हतं, हरवलं हे सांगतच नाही, पहिलं सांगतो की मी घेतलंच नव्हतं. कुठली वस्तू काही घेतली, काचेची काही शोकेसमधली वस्तू जी नाजूक आहे आणि भारीतल्यापैकी आहे आणि ती फुटली त्याच्या हातून, तर तो काय करतो, इतर भावंडांवरती नाव घेतो, मी काही धक्का दिला नव्हता, त्यानेच धक्का दिला, त्यानेच फोडलं, त्यानेच असं केलं, त्यानेच तसं केलं, दुसऱ्यांवरती नाव टाकतो, स्वतः चूक कबूल करत नाही. किंवा कुठली वस्तू हरवली, काहीही झालं, कुठली वस्तू डब्यातनं घेऊन जरी खाल्ली तरीसुद्धा तो आई मारली म्हणून तो म्हणतो मी खाल्लीच नाही. अशा कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींपासून खरं खोटं बोलायला सुरुवात होते. आणि मुलं पहा इतकी ती सुरुवात त्यांना इतकी घातक ठरते की मोठी जरी झाली, अगदी कॉलेजला जरी गेले तरी ते खोटं बोलतात, कधीच सांगत नाही. बघा आता कधी पॅरेंट्स मीटिंग असते, कधी कोणाची कंप्लेंट असते, कधी कोणाचे मार्क्स कमी असतात, कधी फेल झालेले असतात, प्रोग्रेस रिपोर्ट घरी दाखवत नाहीत, मीटिंग कधी आहे ते घरी सांगत नाहीत, मग पॅरेंट्सला काही कळतच नाही. पॅरेंट्स म्हणतात आम्हाला माहीतच नाही. जेव्हा एखादा टीचर कंप्लेंट करतो, फोन करतो किंवा मग त्यांना मीटिंगला बोलवलं जातं, तर पालक आल्यानंतर म्हणतात आम्हाला तर हा काहीच बोलत नाही घरी, वर्षभरामध्ये इतक्या दोन तीन मीटिंग झाल्या पण आम्हाला हा एकदाही बोलला नाही. प्रोग्रेस रिपोर्ट देऊन झालेले त्याच्यावरती सह्या कोणी केल्या, कधी केल्या हेही आम्हाला माहिती नाही. म्हणजे खोटं खोटं खोटं, इतकी खोटं बोलण्याची सवय आणि खोटं वागायची सवय ही जर लहानपणापासून जर लागली तर ती खूप घातक ठरू शकते, ती सगळ्यांचंच आयुष्य बरबाद करू शकते. त्यामुळं लहानपणापासूनच त्याला धाक न दाखवता, त्याला कठोर शिक्षा न करता, त्याचा अपमान न करता आणि मुख्य म्हणजे इतरांसमोर मुलांचा अपमान कधीच करू नये. त्याला बाजूला घेऊन समजून सांगितलं तर शंभर टक्के चांगला रिझल्ट मिळतो, त्याला चांगलं समजतं आणि तो स्वतःहून त्याची चूक कबूल करतो. पण जर तुम्ही चार मित्रमंडळींमध्ये, घोळक्यामध्ये, आपल्या रिलेटिव्समध्ये असं जर त्याला अपमान केला किंवा त्याला खूप कठोर काही शब्द वापरले तर आयुष्यभर तो मुलगा ते लक्षात ठेवतो आणि एक सूडबुद्धीने वागतो आणि मग सतत मग तो जाणून बुजून मग खोटं वागतो, जाणून बुजून त्रास देतो, मग तो असा पणच करतो की आता ऐकायचंच नाही आणि मग ते खूपच विनाशकारक होऊ शकतं आणि सगळ्यांनाच ते परिस्थितीच्या बाहेर होऊन जातं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम होऊ नये म्हणूनच लहानपणापासूनच मुलांना खरं बोलायची सवय लावायची. म्हणजे त्यांच्यावरची भीती आहे, जी भीती त्यांना हे करायला भाग पाडते, खोटं बोलायला भाग पाडते, तर ही भीती त्यांच्या मनातून पहिले काढून टाकायची. आणि हे जर आपण करू शकलो तर निश्चितच आपण चांगलं मुलांना घडवू शकतो, आयुष्यामध्ये त्यांना चांगलं जगायला आणि इतरांना जगवायलाही आपण प्रवृत्त करू शकतो. पुन्हा भेटू. धन्यवाद.